आज 18 ऑक्टोबर, सर्वात मोठी आणि धक्कादायक संतापजनक बातमी समोर येते बीड जिल्ह्यातून. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातून धक्कादायक आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आलेली आहे. केज तालुक्यातील मस्साजोग या गावामधून संतापजनक बातमी समोर आली. त्यामुळे आज संपूर्ण केज तालुकाच नाही तर संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये संताप व्यक्त केला जातोय. माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आल्यानंतर त्यामध्ये एका सवर्ण समाजातील तरुणाने अल्पवयीन मुलीला लग्नाचे आमिष दाखवून तब्बल 10 वर्षापासून तिच्यावर सतत लैंगिक अत्याचार करत होता आणि हीच बातमी उघडकीस आली. या घटनेनंतर संपूर्ण तालुक्यामध्ये खळबळ उडाली. एक विचार करण्यासारखी बाब आहे, 10 वर्षापासून ज्या महिलेवर, ज्या मुलीवर अत्याचार होत होता तिच्यासोबत जी पुढील घटना जी घडत गेली आणि जी क्राईम स्टोरी जी घडवली ती किती विचित्र आहे, चित्र विचित्र आहे, हे आपल्याला आता पाहायला मिळेल. या घटनेतील आरोपी विरोधात बलात्कार, पोक्सो आणि अट्रॉसिटी कायद्यान्वये गंभीर गुन्हे पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आले. बीड जिल्ह्यातील केजमधील या गावामध्ये, मसाजोग या गावामध्ये 10 वर्षापूर्वी सवर्ण समाजाच्या संभाजी दत्तू ढगे नावाच्या तरुण नराधमाने पीडित अल्पवयीन मुलीवर पहिल्यांदा बलात्कार केला होता. त्यानंतर त्यावेळेला ती अल्पवयीन होती. त्यानंतर त्याने त्या पीडितेला लग्नाचे खोटे आमिष दाखवून तिच्या इच्छेविरुद्ध जाऊन जबरदस्तीने वारंवार शारीरिक संबंध ठेवत राहिला. त्याच दरम्यान पीडित मुलगी सुज्ञान झाल्यानंतर तिच्या आई वडिलांनी तिचं लग्न धाराशिव जिल्ह्यातील एका तरुणासोबत लावून दिलं. पीडितेचं लग्न झालं असताना देखील आरोपी संभाजी ढगे जो होता तो तिचा पाठलाग सोडत नव्हता. तिचा पाठलाग करत राहायचा आणि तो तिच्या सासरी जाऊन तिच्या नवऱ्याला देखील मारहाण करायचा आणि बळजबरीने तिच्यावर शारीरिक अत्याचार करत होता. तसंच धमकी देखील द्यायचा, जर कोणाला सांगितलं किंवा मला जर संबंध नाही करू दिले तर जीवे मारून टाकील आणि तुझ्या घरच्यांना देखील मारून टाकील, अशी धमकी द्यायचा. या अत्याचारातूनच, वारंवार झालेल्या अत्याचारातून ती तरुणी गरोदर राहिली. लग्न झालेलं असताना हा आरोपी तिथे जायचा, शारीरिक संबंध बळजबरीने करायचा धमकीच्या जोरावर आणि याच घटनेतून, अत्याचारातून ती तरुणी गरोदर राहिली. ही बाब सासरच्या लोकांना माहिती होताच त्यांनी तिला माहेरी आणून सोडले. त्यांना वाटलं हिचं काहीतरी घडामोडी आहेत आणि हा आरोपी इथं भेटायला येतो, त्या अर्थी हिचंच काही ना काहीतरी घोळ असावा म्हणून त्यांनी माहेरी आणून सोडलं, तिला नांदवायचं नाही म्हणून. वास्तविकता आरोपी आणि कुटुंबाच्या छळाला कंटाळून पीडितेच्या नवऱ्याने विषारी द्रव्य प्राशन करून 2 वेळा आत्महत्या देखील करण्याचा प्रयत्न केला होता आणि ते देखील उघड झालं. 7 महिन्याची गरोदर असलेली पीडिता माहेरी परतल्यानंतर ती माहेरामध्ये राहिली नाही, तर ती आरोपी संभाजी ढगे याच्या घरी राहायला गेली आणि तिथे लग्नाचा हट्ट धरला तिने, संभाजी ढगेसोबत माझ्यासोबत लग्न कर. परंतु गरोदरपणाचे कारण देत आरोपीने लग्नास टाळाटाळ केली. अगोदर 10 वर्षापासून तिच्यावर अत्याचार केला आणि ती गरोदर राहिल्यानंतर लग्नासाठी तिने मागणी केली. त्यावेळेस संभाजी ढगेने लग्नाला टाळाटाळ केली. तिने मुलाला जन्म दिल्यानंतर डिलिव्हरी झाली आणि काही काळ ढगे कुटुंबाने मुलाचा सांभाळ देखील केला. तिने मुलाला जन्म दिल्यानंतर काही काळ ढगे कुटुंबाने सांभाळ केल्यानंतर काही दिवसांनी आरोपीच्या कुटुंबियांनी संभाजी ढगेला कामधंद्यासाठी बाहेरगावी पाठवलं. त्यानंतर आरोपीचा भाऊ आणि आई वडील यांनी त्या तरुणीला खालीवरी बोलायला सुरुवात केली. तू हलक्या जातीची आहेस असं बोलून त्या तरुणीला तिच्या लहान बाळासह घराबाहेर हाकलून दिलं. मानसिक त्रास, शारीरिक त्रास द्यायला सुरुवात केली आणि आरेकारेची भाषा बोलून घराबाहेर हाकलून दिलं. आरोपी संभाजी ढगे यांनीही आदिवासी असल्याने लग्न करण्यास स्पष्ट नकार दिला, हे देखील उघड झालं. वर्षभर वाट पाहूनही आरोपीने लग्न न केल्याने पीडितेने अखेर पोलीस ठाणे गाठले. दिनांक 15 ऑक्टोबर रोजी पीडितेच्या तक्रारीवरून आरोपी संभाजी दत्तू ढगे याच्या विरुद्ध भादवी कलम 376(3) बलात्कार, 366 सह पोक्सो कायद्यान्वये कलम 4, 6, 8 तसेच अट्रॉसिटी कायद्याचे कलम 3(2), 3 व्ही, 3(1) डब्ल्यू ळ, 3(1) एक्स व्ही ळ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा तपास नव्याने रुजू झालेले IPS अधिकारी आहेत. केज तालुक्यामध्ये आता नव्याने IPS म्हणून ज्यांची नियुक्ती झाली, व्यंकटराम खाजड हे अधिक तपास करत आहेत. पीडितेने यापूर्वी जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत, SP Navneet Kawat हे केज दौऱ्यावर जेव्हा आले त्यावेळेला देखील त्यांची भेट घेऊन पीडितेने आपल्यावर झालेल्या अत्याचाराची कहाणी ही सांगितली होती. SP Navneet Kawat यांनी याबाबत विचारसरणी करून पुढील तपास सुरू केला होता, परंतु पुढे जो घटनाक्रम घडला तो भयानकच होता. धाराशिवला जाऊन त्या पीडितेवर हा अत्याचार करायचा, धमक्या द्यायचा आणि त्याच्यातूनच ती गरोदर राहिली आणि पुढील घटनाक्रम जो घडत गेला तो किती विचित्र होता. माणुसकीला काळीमा फासणारी घटना ही समोर आली. केज तालुक्यातील मसाजोग येथील या आरोपीने केलेलं दुष्कृत्य. आपण जर पाहिलं तर लग्न न होता त्याच्या घरी जाऊन राहिली, वर्षभर राहिली, 7 महिन्याची गरोदर होती. तिथून पुढे बाळाला जन्म दिला 2 महिन्यांनी आणि बरंच काळ गेला, एक वर्ष गेलं, तरीही तो लग्न करत नव्हता. अखेर शेवटी घरच्यांनी संभाजी ढगेला बाहेर गावी पाठवून दिलं आणि त्याला मानसिक शारीरिक छळ करायला सुरुवात केली आणि घराच्या बाहेर हकलून दिलं आणि नंतर पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली आणि पीडित तरुणीने गुन्हा नोंद केली. ह्या धक्कादायक घटना फक्त बीड जिल्ह्यात घडतात, मराठवाड्यात घडतात असं नाही. प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात, विभागात, राज्यात, देशात घडामोडी घडत असतात आणि याहून भयानक घटना घडत असतात. परंतु कायद्याचा आधार घेऊन, वेळच्या वेळीच आधार घेऊन अन्यायाविरुद्ध लढा देणं हे कर्तव्य असतं. परंतु त्यावेळेला खूप उशीर झालेला असतो आणि त्यावेळेला पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतात, वेळ हातातून निघून गेलेली असते. आज त्या तरुणीवरती जी वेळ आली ती कोणावरतीही वेळ येऊ नये, परंतु तरुणीचंही चुकलं. 10 वर्षापासून जो अन्याय होत होता, इतक्या 10 वर्षापर्यंत ती गप्प का बसली, ही सुद्धा तिला चूक महागात पडली आणि आरोपीचा धाडस वाढत गेलं आणि तो चुका करत गेला. अन्याय सहन करत राहिली पीडिता आणि आरोपी अन्याय करत राहिला. भयानक अशी घटना समोर आल्यानंतर संपूर्ण नागरिक, मसाजोग येथील नागरिक असतील, केज तालुक्यामध्ये ही बातमी पसरताच, जेव्हा ही बातमी पेपरमध्ये आली त्यावेळेला ज्यांनी ज्यांनी ही बातमी वाचली त्यांना संताप वाटला आणि तळपायाची आग मस्तकात गेली. 10 वर्षापासून घडीत असलेला हा अन्यायाला वाचा कुठे आज फुटली.
माणुसकीला काळीमा फासणारी घटना, राक्षसी वृत्ती ह्या कलियुगामध्ये जन्माला येत आहेत. यांना वेळच्या वेळीच ठेचणे खूप गरजेचं आहे. परंतु कायदा सुव्यवस्थेपुढे सर्व काही नियम सारखे आहेत. कायदा सुव्यवस्था त्यांच्या परीने त्यांचं कार्य करत असते. बीड जिल्ह्यामध्ये जे वारंवार घटनाक्रम घडत आहेत किंवा सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा काही हालचाली होत राहिल्या आणि त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये विशेष लक्ष देण्यासाठी, क्राईम कमी करण्यासाठी SP Navneet Kawat यांची ट्रान्सफरिंग करण्यात आली. त्यांनी बरीचशी क्राईम कमी केली, 50पेक्षा जास्त क्राईम कमी झाली. परंतु जे नीच वृत्तीचे जे लोक आहेत, गुन्हेगार आहेत, त्यांना काही केल्या कायदा सुव्यवस्थेचा धाक किंवा जरब दिसून येत नाही. त्यांची गुन्हेगारी मालिका ही चालूच आहे. यांना आळा घालण्यासाठी कडक शिक्षा खूप महत्वाची आहे. म्हणजे इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये आरोपी अशी चूक करणार नाहीत आणि त्यांना धास्ती बसेल की आपण जर ही चूक केली तर आपल्याला देखील अशी शिक्षा होऊ शकते. अशी कडक शिक्षा कायद्यामध्ये आणणं खूप गरजेचं आहे, नाहीतर अशा घटना घडतच आहेत, घडत राहतील, घडत राहणारच. नक्कीच आता या संपूर्ण प्रकारामध्ये SP Navneet Kawat यांच्या अध्यक्षतेखाली अधिक तपास सुरू आहे. लवकरच या प्रकरणाचा अजून खुलासा होईल. आरोपीबाबत देखील मोठी बातमी समोर येईल. तर आपल्याला काय वाटतं या संपूर्ण घटनेबद्दल आम्हाला कळवा. आपल्या News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. देश दुनियातील ताजा घडामोडी पाहण्यासाठी चॅनल सोबत राहा. भेटूया पुढील अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.